गुन्हे शाखेच्या ASTC anti human trafficking सेलने एक अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. ASTC सेलचे सिनियर PI आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक लहान मुलांचं विक्री करणारा रॅकेट जे आहे हे उघडकीला आणलेलं आहे. याच्यामध्ये अशी माहिती मिळाली होती की काही आरोपी हे लहान बाळांशी म्हणजे स्त्री अथवा पुरुष जातीच्या लहान बाळांशी जे आहे हे विक्री करतात. हे 5 लाख रुपये ते 10 लाख रुपये या दराने ते विक्री करतात आणि गरजेनुसार सदरचा हे जे अर्भक जे आहे हे प्रोक्युअर केलं जातं, आणलं जातं. तर मग या अनुषंगाने एक सापळा रचून बनावट ग्राहक पाठवून आपण जे आहे ही सगळी टीम जी आहे ही ताब्यात घेतलेली आहे. टोटल 9 आरोपी अटक केलेले आहेत. या अटक आरोपीमध्ये त्या मुलाची आई सुद्धा आहे, बरोबर ना? मुलाची त्या बाळाची आई सुद्धा आहे, मुलीची आई सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने एक मोठं रॅकेट जे आहे हे रॅकेट आपण उघड केलेलं आहे आणि 9 आरोपी अटक केलेले आहेत. आणि या संबंधाने मुंबईला दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा पुढील तपास चालू आहे. या तपासाचं पुढचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत यांनी किती अशा पद्धतीने लहान अर्भकांची विक्री केलेली आहे आणि ती कुठं प्रोक्युअर केलेली आहे आणि कुठे विकलेली आहे याचा छडा लावणे आणि त्याच्या पुढच्या त्याच्या मागच्या हिस्ट्रीची पूर्ण माहिती घेणे, अशा पद्धतीने जे आहे एक खूप चांगलं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ज्याला ह्युमन टच म्हणता येईल असं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलने केलं.
चालू करा सर.
जसं आता एखादा दलाल असतो तर दलाला थ्रू ते दलाल अशी माहिती काढतात की ज्यांचे बाळ विकण्याचे आहे तर त्यांच्याकडे तो डाटा असतो, त्याप्रमाणे ज्यांना आवश्यकता असते तशा पद्धतीने ते विकत असतात.
डाटा कोणाचा, म्हणजे ज्यांना गरज आहे की काय विकणारे लोक आहेत?
हे बाळ जे आहे बाळ पळून घेऊन येणार, ते एकदा डिमांड आहे तिथे कोणीतरी विकत घ्यायला तयार आहे असं बाळ, त्यांना असं माहिती मिळाली की त्या अनुषंगाने हे रेकी करणार आणि कुठं तरी ते बाळ पळून आणणार आणि त्यांना हँडओव्हर करणार.
नाही, जे बाळ
म्हणजे आणून ते रिझर्वला स्टॉकला नाही ठेवणार. म्हणजे मुलगा पाहिजे, लहान मुलगा पाहिजे, मग लहान मुलं उचलणार, मुलगी नाही उचलणार.
या केसमध्ये पण तसंच आहे का? चोरून आणलाय का कसं आहे?
ही ती केस आहे, चोरून आणलं.
म्हणजे अपहरणच करतात सर तसं.
सांगा सांगा ना.
बाळाच्या आईचा रोल याच्यामध्ये काय आहे?
आईचा रोल काय आहे?
आईने विकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि जी पैशाची डील होती त्याच्यामध्ये पण तिचा सहभाग असणार होता.
कशासाठी विकणार होती ती?
तिची परिस्थिती नाहीये, तिच्या नवऱ्या
आहे कोणाला की तिचा यापूर्वी बाळ होतं किंवा असं विकलंय?
ते तिचं स्वतःच नाही विकलं गेलेलं आहे, पण ही जी टोळी आहे त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेट करून अजून कुठे कुठे बाळ विकलेले त्याचा शोध घेतो.
कितने कितने पैसे में डील हुई थी?
या आईला अप्रोच कोण झालं होतं मॅडम?
बाळ विकणारी टोळी आहे त्या अनुषंगाने आम्ही आमचा बनावट ग्राहक तयार केला. त्या बनावट ग्राहकाला आम्ही बोलायला सांगितलं, तर त्याने.